पुण्यात सगळीकडे दहीहंडीचा उत्साह सुरू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पुण्यातली मोठी आणि अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असलेली ही दहीहंडी आपण या ठिकाणी बघतोय, जी पुनीत बालन ग्रुपनं आयोजित केलेली आहे. प्रचंड अशी गर्दी, प्रचंड असा गोविंदांचा उत्साह. यंदा वेगळेपण जे आहे ते डीजे मुक्त आपण दहीहंडी साजरी करतोय, तर कशा पद्धतीनं उत्साह दिसतोय, काय वेगळेपण सांगताय आणि किती आनंद वाटतो यंदा?
मला खूप आनंद होतोय की अनेक वर्षांची पुणेकरांची इच्छा की आपली उत्सव हे कुठेतरी पारंपरिक उत्सव होत नाही, संस्कृतीला शोभणारा उत्सव होत नाही. आज पाहिला या ऐतिहासिक चौकात 26 सार्वजनिक गणेश मंडळ ज्यांचे विचारच पारंपरिक आहेत, असे 26 मंडळ एकत्र येऊन डीजे मुक्त दहीहंडी म्हणजे पारंपरिक वाद्यांवर संस्कृतीला शोभणारा गणेश दहीहंडी उत्सव आपण साजरा करतोय.
बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्वाचा ऐतिहासिक चौक आहे, ऐतिहासिक चौकात साजरी होते, त्याचा किती आनंद वाटतो?
खूप आनंद होतोय. मागच्या वर्षीपासून आपण दहीहंडी सुरू केली तेव्हा 26 मंडळ होते, ह्या वर्षी पण 26 मंडळ आहेत, पण एकत्र येऊन डीजे मुक्त आणि पारंपरिक वाद्यांवर दहीहंडी उत्सव साजरा करणं हे खूप आनंद होतोय.
सगळ्यात महत्वाचं की इतकी सगळी मंडळं तुम्ही एकत्र आणली, खरं म्हणजे सगळ्यांना एकत्र आणणं हे कठीण काम आहे, पण तुम्ही ते सहज शक्य करून दाखवलं. काय प्रेरणा होती त्याच्या पाठी?
नाही नाही, मी आधी पण म्हणलं, हे जेवढे मंडळ आले, 26 मंडळ एकत्र आले, यांचं सगळ्यांचं मत एकच आहे आणि मतपेक्षा विचार की आपला उत्सव, आपला वारसा ही पारंपरिक आहे, ह्या विचारांनी हे एकत्र आले आणि ह्या विचारांनीच आम्ही ह्या दहीहंडी साजरा करतोय.
काय आवाहन कराल सगळ्या गोविंदांना आणि सगळ्या पथकांना? आवाहन काय कराल सगळ्या?
बघा, जे पुणेकरांना हे निर्णय आवडला आहे, सुशिक्षित पुणेकर, त्यांनी स्वागत केलं आणि ते या चौकात आले. आणि मी सर्व पुणेकरांना सांगेन की जे त्यांचं स्वप्न आहे पारंपरिक वादन करायचं, पारंपरिक पद्धतीने साजरा व्हायचा उत्सव, ते निश्चित आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करणार.
ढोल ताशाही बघतोय, मुंबईचं देखील या ठिकाणी जे वाद्यवृंद आहे ते येणार आहे, तर कशा पद्धतीनं नियोजन केलं होतं आणि कसा प्रतिसाद मिळतोय, काय भावना आहेत गोविंदांची?
भावना खूप आनंद आहे. ढोल ताशा असेल, महाकाल असेल आणि संध्याकाळी वर्ली बीट्स, मुंबईची बँजो, इकडे डीजे नसतो, इकडे बँजो असतो. बँजोच्या तालावर इकडचे युवक युवती हे दहीहंडी उत्सव आनंदाने साजरा करणार.
पावसाची देखील भुरभुर आणि हजेरी शुभेच्छा.
हे वरुण देवाचा आशीर्वाद आहे म्हणून.
आपण बघतोय की मोठा उत्साह या सगळ्या माहोल आणि एकूण गोविंदांचा जो सगळा जय जयकार आहे तो या ठिकाणी आपण पाहतोय. पुनीत बालन ग्रुपनं आयोजित केलेली ही दहीहंडी आणि मोठ्या प्रमाणात त्याला मिळणारा प्रतिसाद. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे समित, ज्ञानेश्वर चौधरी, pudhari news, Pune.